नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी जरा थोडंसं वेगळं आणि साधं साधं जेवण बनवलेलं आहे. तर ही बाजरीची भाकर बनवलेली आहे माझ्यासाठी आणि ते पण तूप लावून. मी घरचे आपलं गावरान तूप आहे घरचं, कारण काय होतं ना, जास्त बाजरीची भाकर मी खात नाही, जास्त ज्वारी आणि चपाती हेच खात असते. तर बाजरीची भाकर खाल्ली ना कधी कधी तर थोडंसं म्हणजे हे होती, मला पोट दुखतं, म्हणून मी आज घी लगा के रोटी बनाई आहे. तर हे बघा, मस्त अशी तूप लावून मी भाकर बनवलेली आहे, छोटीशी आहे. आणि म्हटलं चला जरा बाजरीची भाकर खावं, मी खात नाही जास्त बाजरीची भाकर. आणि बेसन पोळी बनवलेली आहे, भेंडीची भाजी बनवलेली आहे आज. तर म्हटलं चला दाखवूया. तर हे बघा, मस्त अशी भाकर झालेली आहे. आणि आता मला बेसन पोळी कधीच बनवता येत नाही बरं, माझ्याकडनं मी जेव्हा बनवते ना तेव्हा ती तुटूनच जाते माझ्याकडनं. आणि ही पण तुटलेली आहे. मी हा video नंतर एडिट केला ना तर मी तुम्हाला दाखवेल. मी खूप जपून जपून बनवलेली आहे, हे बघा, पण छान बनवलेली आहे. आणि मी असे हे करून घेत असते, कारण माझ्याकडनं थोडीशी ना बेसन पीठ जास्त झाल्यामुळं जाड झालेली आहे. तर थोडीशी म्हणजे नाही का मी असे टच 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 हे करून घेतलेले आहे, म्हणजे आतून पण ते छान शेकल्या जाईल, कच्ची कच्ची नाही राहणार म्हणून. तर बघा कशी झालेली आहे. मला तर वाटतं बरी झालेली आहे, म्हणजे मला जमतच नाही ती, माझ्याकडनं तुटून जाते. तर हे बघा, मस्त अशी बेसन पोळी केलेली आहे. मी आज एकदम साधं जेवण बनवलेलं आहे, कारण आज मी घरीच आहे म्हणून. तर आज काही मी जाणार नाही आहे, कारण आमचे मिस्त्री लोकांनी आज सुट्टी घेतलेली आहे, काहीतरी आहे त्यांचं. तर हे बघा, मस्त अशी झालेली आहे. आणि हे बघा, मस्त तूप लावून भाकर आणि ही बेसन पोळी. तर कुणी आमच्याकडे बेसन पोळीच बोलतात. आणि ही भेंडीची भाजी बनवणार आहे. तर मी भेंडी अगोदर थोडंसं तेल टाकून परतून भाजून काय म्हणतात ते करून घेतलेली आहे. आणि मी थोडीशी वेगळी बनवणार आहे, म्हणजे मी दरवेळेस आहे ना खुडून मिरच्या टाकत असते. आज मी कांदा आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे. आणि मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर कांदा परतून आणि मग मी हे त्याच्यात मिरची टाकून आणि मग भेंडी टाकणार आहे, कारण भेंडी आपण मी आधीच हे करून घेतलेली आहे. तर मीठ टाकलेलं आहे, कारण कांद्याची चव पण मिठाने छान लागते म्हणून. आणि ही मिरची मी जास्त बारीक नाही करून घेतली, कारण लई असे बारीक करून घेतली की जास्त चिकटपणा येईल भेंडीला म्हणून. तर थोडीशी हेच बनवली होती आणि त्यात भेंडी टाकणार आहे. आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, कारण थोडासा कलर म्हणजे चेंज होईल, नाही तर लई असं म्हणजे हिरवट हिरवट दिसतं ना, तर म्हणून मी थोडीशी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तर भेंडी मी अगोदरच हे करून घेतलेली आहे आणि कूट टाकून थोडा वेळ वाफळून घ्या, म्हणजे मी झाकून हे करणार आहे. आणि लाल तिखट थोडंसं आणि थोडा वेळ मी अशी झाकून ठेवणार आहे, कारण मला ती बाजरीच्या भाकरीसंग खायची आहे ना, तर थोडीशी अशी नाही का ओली ओलीच बनवणार आहे. तर कशी झाली भेंडी आणि video पण नक्की सांगा.